नमस्कार, पीस रेकीतर्फे सगळ्यांचे स्वागत. नर्मदा परिक्रमा जो मला आलेला अनुभव आहे त्याबद्दल मी आज तुम्हाला सांगणार आहे. माझा योग आला 2 वर्षापूर्वी, म्हणजे 2023 साली. आमच्या ग्रुपमधलेच रेकी मास्टर महेश दादा यांच्यामुळे माझा योग आला. मला आधी काहीही माहीत नव्हतं की नर्मदा परिक्रमा म्हणजे काय असते. महेश दादांचा फोन आला आणि ताई नर्मदा परिक्रमाला तुम्ही चलावं म्हणून मला त्यांनी सांगितलं की ताई माझी खूप इच्छा आहे. तर मी त्यांना तेव्हा म्हटलं की मला खरंच काही माहिती नाही आहे नर्मदा परिक्रमा वगैरे. आणि मी नर्मदा परिक्रमाबद्दल जेवढं ऐकून होते तेव्हा मला माहिती होतं की 1 वर्ष 2 वर्ष असं चालायचं असतं नदीच्या किनाऱ्यावरनं, एवढंच आहे. आणि नंतर मला कळालं त्यांच्या बोलण्यामधनं की उत्तर वाहिनी म्हणजे चैत्र महिन्यामध्ये जेव्हा तुम्ही नर्मदा मैयाच्या काठाने सगळी देवस्थानं करत एक दिवसाची जेव्हा तुम्ही परिक्रमा करता, म्हणजे नर्मदा मैया जी वाहत असते, जिचा उगम आहे ओंकारेश्वर म्हणजे मध्य प्रदेशमध्ये, आणि ती गुजरातमधनं जाऊन पुढे ती अशी जाते. चैत्र महिन्यामध्ये तिला अधिक महत्त्व आहे. चैत्र महिन्यामध्ये जेव्हा तुम्ही दक्षिण तटावरनं उत्तर तटावर जाता आणि परत दक्षिण तटावर येता, अशी पूर्ण परिक्रमा जेव्हा तुम्ही करता तर त्यावेळेस त्याला उत्तर वाहिनी नर्मदा परिक्रमा असे म्हणण्यात येते. आणि तो माझा योग आला 2023 साली पहिल्यांदा. तर 2023 साली एक मला उत्सुकता होती की काय आहे नक्की, आपल्याकडनं होईल की नाही. तर तेव्हा माझ्यासोबत महेशदादा जोशी होते, परत शैलजाताई होत्या त्यांच्या मिसेस, त्याचबरोबर आमच्या रेकी फॅमिलीमधली रेकी मास्टर गायत्री, तिचे काही मित्र, असे आम्ही सगळेजण गेलो होतो. आणि ती आमची परिक्रमा झाली ती सद्गुरू टूर्स अँड ट्रॅव्हल्सतर्फे 4 दिवसाची आमची ती देवस्थानाची ट्रिप होती. तर आम्ही गेलो आणि त्यावेळेस परिक्रमा वगैरे आम्ही सुरुवात केली, सगळी झाली. पण त्यावेळेस मला चांगलं आठवतं आहे की त्यावेळेस आम्हाला जवळपास 5 वाजून गेले होते परिक्रमा सुरू करायला. मांगलेश्वर महादेव म्हणजे ममलेश्वर ज्यांना म्हणतात, मँगलोर इथे, तिथे संकल्प सोडून घेण्यात येतो आणि मग तिथून तुमची परिक्रमा सुरू होते. अशी सलग 2 वर्ष आम्ही तिथूनच संकल्प सोडून ही परिक्रमा पूर्ण केली. आणि एकादशीच्या निमित्ताने मी तुम्हाला सांगू शकते की एकादशी आणि रेकी आणि अध्यात्म याचा खूप जवळचा संबंध आहे. रेकीचा जसा मी ध्यास घेतलेला आहे की आपल्याद्वारे जास्तीत जास्त लोकांना या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद मिळू दे, सगळ्यांचं कल्याण होऊ दे.
आणि सातत्याने मी रेकीचे ध्यान घेत आहे. सकाळी 4:45ला असतात आणि रात्री 9 वाजता असतात. या ध्यानासाठी कोणीही जॉईन करू शकतं, त्याच्यासाठी आपण काही पैसे वगैरे घेत नाही. तर बरेच जण यूट्यूबच्या माध्यमामधनं आपल्या ध्यानाला जॉईन करत असतात आणि त्यांना ह्या रेकीचे वैश्विक शक्तीचे आशीर्वाद मिळत आहे. तर तो रेकीचा आशीर्वाद म्हणजेच माझ्या आयुष्यामध्ये आली नर्मदा परिक्रमा. तर नर्मदा परिक्रमा आमची सुरू झाली आणि ती 2023 साली आम्ही पूर्ण केली. पहाटे 4:45ला सुरू करून दुपारी जवळपास आम्हाला 12:30-1 वाजले नर्मदा परिक्रमा पूर्ण करायला. ज्यावेळेस शेवटचा टप्पा आम्ही पार करत होतो त्यावेळेस अक्षरशः डोक्यावर पूर्ण कडक ऊन होतं आणि आम्ही जरी स्कार्फ होता, कॅप होता, तरी आम्हाला खूप चटकदार ऊन आम्हाला लागत होते. पण फक्त आमच्या तोंडातनं जप सुरू होता, नर्मदे हर. नर्मदा परिक्रमा करताना सगळे परिक्रमावासी नर्मदे हर हा जप करत असतात. ज्याप्रमाणे आपण वैष्णोदेवीला जातो, तर वैष्णोदेवीला जाताना आपण जय माता दी म्हणत जातो, तर त्यावेळेस आपण पायी चालताना आपल्याला तो मार्ग कठीण वाटत नाही आणि आपण वर जात राहतो. तर अशी ही नर्मदा परिक्रमा आणि तो माझा योग आला 2023 साली. आणि एकादशीबद्दल मी तुम्हाला सांगत होते की जवळपास 2023 सालीच 2022 साली मी एकादशी व्रताचं मला महत्त्व कळालं आणि एकादशी व्रत मी करायला लागले. तर त्यावेळेस उपवास करायचा म्हणून मी उपवास करत होते. पण पहिल्यांदा उपवास करताना मला पहिल्यांदा खूप भूक लागायची आणि आपोआपच उपवासाचे पदार्थ खाल्ल्या जायचे. पण हळूहळू हळू मी आता सांगू शकते तुम्हाला की जवळपास 2-2.5 वर्ष होऊन गेली आहेत, तर आता कंट्रोल आला आहे खाण्यावर. पण विचारपूर्वक उपवासाचे पदार्थ मी खायला लागलेली आहे. आणि त्याच्यामध्ये आपोआपच आपण म्हणतो ना, योग जुळून येतो. तर एकादशीच्या व्रतामुळे माझा योग जुळून आला की बरोबर परिक्रमेच्या दिवशी मला एकादशी येत होती. म्हणजे ध्यानीमणी नसताना आपण म्हणतो की त्या दिवशी सकाळी पहाटे उठल्यावर परिक्रमेला आपण जेव्हा उठतो आणि परिक्रमेला सुरुवात करतो त्यावेळेस मला चंद्रकोर छान दिसत होती, सगळं होतं आणि सहजच मी दिवस बघितला तर त्या दिवशी एकादशी होती. तर आपोआपच उपवास पूर्ण केल्या गेल्या आणि परिक्रमा करत असताना जागोजागी भंडारी असतात, तर त्या भंडारीच्या इथे आपल्याला उपवासाचं तिथे वरई वगैरे असं देण्यात येते, छाछ असतं. काही ठिकाणी अजून फळं ठेवलेली असतात, केळी असतात, कलिंगड कापून ठेवलेलं असतं. तर आपोआपच आपण उपवासाचं खात जातो आणि मी ठरवलं होतं की पूर्ण उपवास आपल्याला करायचाच आहे. पण परिक्रमा संपल्यावर असं झालं की आपण खूप त्यावेळेस प्रचंड आपल्याला थकवा आलेला असतो आणि जरी उपवासाचं तिथे वरई वगैरे ठेवलेली असती तरी कोणीतरी म्हटलं की तुम्ही अर्धी एकादशी केली तरी चालते. तर त्याप्रमाणे मग तिथे परत माझं जेवण झालं, म्हणजे अशी लंगडी एकादशी ज्याला म्हणतो तशी माझी झाली.
आणि छान मला अनुभव आला, नर्मदा मैयाचे आशीर्वाद मला मिळाले. मी म्हणते की आवर्जून सगळ्यांनी आयुष्यात एकदा तरी करावी अशी ही नर्मदा परिक्रमा, जिचा माझा सलग दुसऱ्या वर्षी योग आला तो आला 2024 साली. तर 2024 साली मी परत नर्मदा परिक्रमा सद्गुरू टूर्स अँड ट्रॅव्हल्सतर्फे गेले. तर त्यावेळेस माझ्यासोबत होत्या माझ्या रेकी फॅमिलीमधल्या गौरी कुलकर्णी, मयुरी कुलकर्णी, वैजयंती ताम्हाणे. आणि अशा आम्ही परत सद्गुरू टूर्स अँड ट्रॅव्हल्सतर्फे गेलो. 4 दिवसाची आमची नर्मदा परिक्रमा, त्याच्यातला एक परिक्रमेचा दिवस आणि बाकीच्या दिवशी आम्हाला तिथली जवळपासची देवस्थानं दाखवण्यात येतात. तर परत दुसऱ्या वर्षी पण सलग माझी नर्मदा परिक्रमा झाली आणि त्या दिवशी पण आमचा दिवस आला होता तो एकादशीच होता. तर इतकं पवित्र असा हा दिवस एकादशीचा. आणि मला असं वाटतं एकादशी व्रत तुम्हाला भरभरून आशीर्वाद देतात, जणू काही तुम्हाला साक्षात श्री विष्णूंचे आशीर्वाद मिळायला लागतात, असं हे एकादशीचे व्रत. आणि त्या एकादशीच्या व्रतामुळे मला असं वाटतंय की कुठेतरी नर्मदा मैयाचे मला आशीर्वाद मिळत होते. तर दुसऱ्या वर्षी जेव्हा नर्मदा परिक्रमा केली त्यावेळेस माझ्यासोबत नर्मदा परिक्रमा करणारी माझी मैत्रीण गौरी कुलकर्णी, तिची मुलगी मयुरी, या दोघी पण कितीतरी वर्षापासून कडक एकादशीचे व्रत करतात, काही न खाता पिता. तर त्यावेळेस मी त्यांना विनंती केली होती की तुम्ही प्लीज काहीतरी खा, म्हणजे परिक्रमा पहिला अनुभव आहे तुमचा, 18 किलोमीटर जवळपास चालायचं आहे आपल्याला. तर त्यावेळेस त्यांनी उपवासाचे पदार्थ तिथे मध्ये मध्ये खाल्ले आणि मग आम्ही असं करत परिक्रमा करून आलो. आम्ही पहाटे तेव्हा 3:45ला परिक्रमा सुरुवात केली होती आणि मला आठवतंय की अतिशय सुंदर असा आम्हाला तो परिक्रमेचा अनुभव आला. नर्मदा परिक्रमा आम्ही करत असताना सूर्याला आम्ही जेव्हा सूर्याकडे बघत होतो, सूर्याचे मी खूप आभार मानले. रेकीमध्ये आपण एक असतो की आपण प्रत्येक गोष्टीमध्ये आभार मानतो. तर त्यावेळेस सद्गुरू टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे जीवन माझ्यासोबत होते, आमच्यासोबत मी वैजयंती आम्ही जे चालत होतो, तर त्यावेळेस त्यांनी मला सांगितलं की मॅडम जरा फास्ट चला, एकदा जर सूर्यनारायण कोपले तर तुम्हाला खूप अवघड जाईल परिक्रमा पूर्ण करायला. तर आधीचा अनुभव मला माहिती होता, त्यामुळे आम्ही भरभर आम्ही पुढे जात होतो. नर्मदा परिक्रमा आमची छान सुरू होती. मग त्यावेळेस मी सहजच जीवन त्यांना म्हटलं की तुम्ही एवढ्यांदा लोकांना घेऊन येता परिक्रमेला, तर नर्मदा मैयाचं वाहन जे आहे मगर, तर तुम्हाला नक्कीच तिचं दर्शन झालं असेल. तर ते म्हटले की हो, बऱ्याचदा मला दर्शन झालं आहे. तर मी म्हटलं मागच्या वेळेस तर आमचा काही योग नाही आला, पण यावेळेस आम्हाला दर्शन होईल का? तर ते म्हणे हे सगळं त्या नर्मदा मैयाची कृपा आहे, तुमच्या जर खरंच नशिबात असेल तर तुम्हाला नक्की दर्शन होऊ शकतं. असं म्हणत ते पुढे चाललेले होते आणि आम्ही जात होतो. मी वैजयंतीशी जस्ट बोलले व गौरीशी बोलले आणि सहजच वैजयंतीचं लक्ष गेलं. वैजयंती अगदी पुढे गेली, तिथे जे नर्मदा मैयाच्या पात्रामध्ये जे मासे असतात त्यांना काहीतरी खाऊ घालण्यासाठी ती पुढे गेली आणि ती मला म्हटली की बघ तिथे दूरवर मगर दिसत आहे.
तर त्यावेळेस आम्ही बघितलं तर खरंच आम्हाला तिघी चौघींना मगर तिथे छान तिने दर्शन दिलं. अगदी अगदी छान डोकं वर काढून ती चालली होती. तर आम्ही म्हणू शकतो की मैयानी आम्हाला छान तिचे आशीर्वाद दिले. नर्मदा मैयाची मी प्रत्येक क्षणाला खूप आभार मानते. त्वदीय पाद पंकजा नमामि देवी नर्मदे. असे आम्ही नर्मदा मैयाचे आशीर्वाद घेत पुढे चाललो होतो आणि त्यानंतर आम्हाला लक्षात आलं की अरे एक नाही आहे, जवळपास 2 मगरी आहेत आणि त्या आमच्यासोबतच त्या नदीच्या पात्रातनं पुढे पुढे चाललेल्या आहेत डोकं वर काढून. तर त्या नदीचा काठ आम्ही पूर्ण पार करेपर्यंत आम्हाला दूरवर मगरींनी दर्शन दिलं. नर्मदा मैयाचे आशीर्वाद आमच्यासोबत होते आणि ती पण परिक्रमा आमची खूप सुंदर झाली. यावेळेस आम्हाला वेळ कमी लागला. आम्ही साधारण 10:15च्या आसपास परत आमच्या स्थानी म्हणजे मँगलोरच्या इथे ममलेश्वर महादेवांच्या इथे आम्ही परत वापस आलो. तर त्यावेळेस पण असं झालं की परिक्रमा केल्यामुळे, थकल्यामुळे त्यावेळेस पण आम्ही एकादशी तिथे अर्धी केली. अर्धा दिवस आमचा उपवास होता आणि मग आम्ही तिथे उपवास सोडला. तर अशा प्रकारे नर्मदा मैयानी आमची सलग दुसऱ्या दिवशी परिक्रमा करून घेतली आणि तिथे आम्हाला खूप म्हणजे त्या ट्रिपमध्ये पण आम्हाला खूप छान अनुभूती दिल्या नर्मदा मैयानी, की त्या दिवशीचं आम्ही कन्यापूजन वगैरे सगळं करून आम्ही आमच्या हॉटेलला गेलो, तिथे आराम केला, विश्रांती झाली आमची खूप छान. म्हणजे ट्रीपचं नियोजन हे मी म्हणू शकते की सद्गुरू टूर्स अँड ट्रॅव्हल्स यांच्याकडे ट्रीपचं नियोजन खूप छान आहे. म्हणजे 4च दिवसाची परिक्रमा, पण त्या 4 दिवसामध्ये जवळपास त्यांनी आमच्याकडनं सगळी देवस्थानं आमच्याकडनं करून घेतली. गेल्या गेल्या त्या दिवशी ट्रेनचा प्रवास असतो. संध्याकाळी ते आपल्याला हॉटेलमध्ये एक्सप्लेन करतात की उद्या सगळ्या पहाटे सगळ्यांनी तयार राहायचं आहे आणि आपण कुठल्या ठिकाणी जाणार आहोत. नियोजनबद्ध आपण ज्यांना म्हणतो की अशी सहल, अशी ही सद्गुरू टूर्स अँड ट्रॅव्हल्सची, कुठेही वेगळं बोलणं नाही, काही नाही आणि सिस्टमॅटिक ते प्रवासाला घेऊन जातात. प्रवासाला जाताना त्यांचं आयडेंटिफिकेशनसाठी एक त्यांची बॅग असते सद्गुरू टूर्स अँड ट्रॅव्हल्सची. आपण त्या बॅगेवरनंच ओळखतो की ही सगळ्यांची सेम बॅग आहे, म्हणजे आपले परिक्रमार्थी आपल्यासोबत आहेत. आणि त्याचबरोबर एक पांढरी आणि ऑरेंज असा रंग असलेली एक टोपी आपल्याला देण्यात येते, कॅप, ज्याच्यावरनं लांबनं आपण ओळखू शकतो की हे आपल्याच टूरमधले परिक्रमा करणारे आहेत. तर असं मी सांगू शकते की सद्गुरू टूर्स अँड ट्रॅव्हल्सचे मी खूप आभार मानते की खूप सुसूत्रता आहे त्यांच्या प्रत्येक म्हणजे कार्यक्रमामध्ये. आदल्या दिवशी ते आपल्याला एक्सप्लेन करतात, दुसऱ्या दिवशी पहाटे आपण बरोबर 7ला तयार असतो आणि मग तिथून आपल्याला ते नाश्ता वगैरे त्यांचा त्याच हॉटेलमध्ये अरेंज असतो, तिथे नाश्ता करायचा. मग त्यांची बस ठरलेली असते, AC बसची व्यवस्था असते. थोडे चार्जेस जास्त घेतात ते, पण सगळं व्यवस्थित त्यांचं प्लॅनिंग असतं. आणि मग तिथून आपल्याला सगळ्यात अगोदर ते रंगावधूत स्वामींचा मठ, नारेश्वर मंदिर, तिथे आपल्याला दर्शन करवतात. स्वयंभू शिवलिंग जे यांनी स्थापित केलं होतं श्री गणेशांनी, तर त्या शिवलिंगाचं तिथलं महत्त्व, नारेश्वरचं ते महत्त्व सांगतात. रंगावधूत स्वामींचा मठ करून मग ते पुढे आपल्याला <clears throat> Vasudev कुटीर टिळकवाडा इथे घेऊन जातात. टिळकवाडामधले नर्मदा मैयाच्या मंदिरात दर्शन करून आणतात आणि ते सांगतात की आपल्या परिक्रमेमधलंच हे स्थान आहे, पण तिथे आपण परत परिक्रमा करताना येऊ शकत नाही, म्हणून आज तिथे दर्शन घ्यायचं. ते दर्शन घेऊन आपण पुढे जातो ते कुबेर भंडारी. तर कुबेर भंडारीच्या पण इथलं छान दर्शन होतं. आणि कुबेर भंडारीचं दर्शन झाल्यानंतर आपल्याला एका ठिकाणी ते जेवायला नेतात आणि मग जेवण केल्यानंतर आपल्याला स्टॅच्यू ऑफ युनिटीला ते घेऊन जातात. तिथे जवळपास आपलं एक संध्याकाळची पूर्ण वेळ आपण म्हणू शकतो 8 वाजेपर्यंत जवळपास आपलं स्टॅच्यू ऑफ युनिटीला जातो. तिथला तो साऊंड अँड लाईट शो असतो, तो आपल्याला दाखवण्यात येतो आणि तिथून आपण ज्या हॉटेलला मुक्काम असतो त्या हॉटेलला आपण परत येतो. आणि ते सांगतात की आत्ता तुम्ही उद्याचं काय आहे, म्हणजे त्या प्लॅनिंगमध्ये तुमच्या दुसऱ्या दिवशीच्या परिक्रमेचं असतं. आणि ते आपण रात्रीच आपण म्हणजे ते प्लॅन करून हे करून आपल्याला बरोबर ते 2:30ला उठवायला आपल्याला हॉटेलचे बेल मारतात आपल्या रूमची, सगळ्यांना एकसाथ उठवलं जातं. मग आंघोळी करून सगळे बरोबर 2:30 2:45ला खाली येतात आणि मग तशी त्यांची ती बस निघते आणि ती बस निघून ममलेश्वर महादेव त्या महादेवांच्या ठिकाणी तिथे येते. तिथे संकल्प सोडून आपली परिक्रमा सुरुवात होते. तर दुसऱ्या वर्षी पण सलग सद्गुरू टूर्स अँड ट्रॅव्हल्सतर्फेच मी गेले आणि बरोबर आम्ही 3:45 वाजता परिक्रमेला सुरुवात केली आणि बरोबर 10:15ला आमची परिक्रमा मैयाच्या आशीर्वादाने पूर्ण झाली. तर नर्मदा मैयाने सलग दुसऱ्या वर्षी परिक्रमा करून घेतली आणि मग त्याच्या पुढचा दिवस असतो तो सद्गुरू टूर्स अँड ट्रॅव्हल्स आपल्याला घेऊन जातात गरुडेश्वर, अतिशय सुंदर असे ठिकाण जिथे टेंभी स्वामी महाराजांची समाधी आहे. त्याचबरोबर दत्तगुरू महाराजांची मूर्ती, म्हणजे टेंभे स्वामींची समाधी तर तिथे आहेच, पण टेंभे स्वामी ज्या मूर्तीशी संवाद साधायचे ती दत्तगुरूंची सोनेरी रंगामधली छोटी मूर्ती तिथे आहे आणि खूप सुंदर मूर्ती आहे. त्या मूर्तीच्याबद्दल पूर्ण त्या देवळाबद्दल माहिती तिथले गुरुजी आपल्याला सांगतात. आणि त्याचबरोबर अघोराष्टक म्हणजे दत्त बाबांनी नंतर म्हणायचं जे अघोराष्टक आहे त्याचं महत्त्व सांगतात. त्याशिवाय त्या समाधीचे महत्त्व सांगतात. आणि इथे अजून एक आहे म्हणजे नर्मदा मैया इथे खळखळून वाहत असते, तिचं दर्शन आपल्याला होतात. म्हणजे ज्याला पाहिजे असेल ते तिथे आंघोळी करू शकतात.
असं ते ठिकाण आहे. तर पहिल्या वर्षी मला आठवतं आहे की जेव्हा नर्मदा मैया आम्ही परिक्रमा करत होतो तेव्हा बरेच जण त्या नदीपात्रात जाऊन तिथे आंघोळी करत होते. तर जसं आपल्याला बायकांना नको वाटतं की एकदम जाऊन नदीपात्रामध्ये आंघोळ कशी करायची, तर ते आम्ही फक्त तेव्हा थोडंसं पाणी घेऊन अंगावर टाकून घेतलं होतं, प्रोक्षण केलं होतं. पण जेव्हा दुसऱ्या वर्षी गेलो आम्ही, तेव्हा आम्ही जेव्हा तट बोटीने ओलांडून आलो तर त्यावेळेस तिथे नर्मदा काठावर नर्मदा मैयाची पूजा करून तिथे आता सोयी केलेल्या आहेत स्प्रिंकलर, म्हणजे गुजरात सरकारने तिथे असे स्प्रिंकलर लावलेले आहेत. तर त्या स्प्रिंकलरच्या खाली उभा राहून आपल्याला आंघोळ करता येते, नर्मदा मैयाचे आशीर्वाद आपल्याला घेता येतात. तर तशी आम्ही दुसऱ्या वर्षी आंघोळ केली, थोडंसं पाणी घेतलं आणि मग पुढचे देवस्थानं करत आम्ही ती आमची परिक्रमा पूर्ण केली. तर तिसऱ्या वर्षी मला असं वाटतंय की अजून तिथे बऱ्याचशा सोयी होत आहेत. आता ज्या ठिकाणी मगरी अगदी काठावर वर येतात तर त्या ठिकाणी त्यांनी तिथे कंपाऊंडसारखं घातलेलं आहे की लोकांना कोणाला हानी नको पोचायला मगरींमुळे वगैरे, तर त्यामुळे त्यांनी ते प्रिकॉशन घेतलेले आहेत. आणि आता त्यांनी शॉवरची अरेंजमेंट केली आहे. शिवाय तिथे मेडिकल व्यवस्था आहे, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था आहे, खाण्याचे विविध पदार्थ आहेत. जागोजागी भंडारी तर असतातच, पण काठावर गुजरात सरकारने ह्या व्यवस्था केलेल्या आहेत. शिवाय बाथरूम्सची व्यवस्था आहे, म्हणजे त्यांनी ती पण सोय केलेली आहे. तर असं गुजरात सरकारचे मी खूप आभार मानते की नर्मदा परिक्रमा आपली सुकर होण्यासाठी <coughs> आपल्याला बऱ्याचशा व्यवस्था तिथे देण्यात आलेल्या आहेत. आणि यावेळेस तिसऱ्यांदा माझा योग आला 2025 साली, 1 एप्रिल 2025 साली माझा योग आला तो मीनाताई करमरकर यांच्यासोबत मी ती परिक्रमा पूर्ण केली. त्यांचा ग्रुप होता. मीनाताई गेल्या 2-3 वर्षापासनं विविध टूर्स अरेंज करतात. त्यांचा सगळ्यात एक महत्त्वाची टूर आहे ती दर पौर्णिमेला त्या गोंदवलेकर महाराजांच्या इथे गोंदवलेला घेऊन जातात. आणि ज्यांचा पौर्णिमेचा नियम असेल तर ते पौर्णिमेला त्या दिवशी बसने तिथे घेऊन जातात आणि तिथे छान तुमची साधना होते गोंदवलेच्या मठामध्ये. तर करमरकर ताईंचे मी खूप खूप आभार मानते की त्यांच्यामुळे मला सलग तिसऱ्या वर्षी माझा नर्मदा परिक्रमा पूर्ण करण्याचा योग आला आणि मैयाने ती परिक्रमा पूर्ण करून घेतली. आणि ह्यावेळेस माझ्या सोबत होती माझी जवळची मैत्रीण गीता आचार्य, जी छत्रपती संभाजीनगर इथून जॉईन झाली होती. आणि त्याचबरोबर आमच्या रेकी फॅमिलीमधली रेकी मास्टर अर्चना भूतकर माझ्यासोबत होती. तर खूप छान यावर्षी पण योग आला आणि यावर्षी आम्ही खूपच मी आनंदात होते की सलग तिसरं वर्ष आहे आणि मैया माझ्याकडनं ती परिक्रमा पूर्ण करून घेत आहे. तर मला फक्त आम्हाला सांगण्यात आलं की रात्रीच इथे नर्मदा मैयाच्या इथे काठावर तुम्हाला मंदिरामध्ये संकल्प सोडायचा असतो. नेहमीप्रमाणे आमचा दुरांतोनी प्रवास सुरू झाला पुण्यातनं. बरोबर वेळेमध्ये संध्याकाळी 6:30 वाजता आम्ही वडोदराला उतरलो. वडोदरावरनं आमचं टिळकवाडाला आम्हाला बस होती, तिथे आम्ही पोचलो. आणि मग तिथे आम्हाला एका गुजराती फॅमिलींच्या इथे ती आमची अरेंजमेंट होती राहण्याची वगैरे. तिथे आम्ही फ्रेश होऊन बरोबर जेवण करून आम्हाला रात्री तिथे संकल्प सोडण्यात आला मैयाच्या मंदिरामध्ये. प्राचीन असं नर्मदा देवीचे मंदिर टिळकवाडामध्ये आहे, जे मला करमरकर ताईंमुळे कळाले. आणि तिथे आम्ही संकल्प सोडून त्या म्हटले की आता झोपायचं आणि तुम्हाला रात्री लगेचच 2:30पर्यंत तयार व्हायचं आहे. तर 2पर्यंत आम्ही कसंबसं झोपलो आणि बरोबर ते एक ओढ असते की मैयाला आपल्याला जायचं आहे, परिक्रमा करायची आहे. तर अतिशय उत्साही आणि मंगलमय वातावरणामध्ये आमची परिक्रमा सुरू झाली, कारण संकल्प आम्ही रात्री सोडल्यामुळे आम्हाला आता फक्त तयार होऊन परिक्रमेसाठी निघायचं होतं. आणि खूप छान रात्री मला त्या दिवशी आठवतं आहे की ज्या दिवशी आम्ही संकल्प सोडला 1 एप्रिलला, त्या दिवशी मी बाहेर आल्यावर मला दिसलं उजव्या बाजूला शंकर महाराज मठ असे लिहिलेलं आहे. तर मी माझ्या मैत्रिणींना सहज म्हटलं की आपण तिथे जाऊया, शंकर महाराजांचं दर्शन घेऊया. तर त्यासाठी आम्ही दर्शनाला तिकडे गेलो. आमच्या ग्रुपमधले पण काही लोक आमच्या मागणं येत होते आणि तिथे आम्हाला गेल्यावर कळालं की त्या मठामध्ये पूर्ण अंधार आहे, 9:30 वाजता रात्री पूर्ण ते बंद झालेलं आहे. तर तिथे एकदम कोणीही नव्हतं आणि अंधार असल्यामुळे आम्ही त्या पायऱ्यांपासून परत वापस आलो आणि दूरवर आम्हाला नर्मदा मैया दिसत होती, तिचं आम्ही दर्शन घेतलं. आणि परत आम्ही आमच्या जागेवर, म्हणजे आमच्या ज्या ज्या ठिकाणी आमची राहण्याची व्यवस्था होती तिथे आम्ही आलो आणि झोपलो. आणि मग सकाळी तयार होऊन आम्ही मैयाच्या परिक्रमासाठी निघालो. तेव्हा पहाटेचे 2:45 वाजले होते आणि खूप छान, मी तुम्हाला जसं म्हटलं की आपल्याला वाटतच नाही की एवढ्या पहाटे लहान मुलं पण उठलेली असतात आणि ती परिक्रमा करण्यासाठी तयार असतात. तर परिक्रमा करण्यासाठी आम्ही निघालो. पहाटेचे 2:45 वाजले होते आणि अशा सुंदर वातावरणामध्ये पहाटेची वेळ म्हणजे ब्रह्ममुहूर्त जिला म्हणतात, तर त्यावेळेस आम्हाला ते व्हायब्रेशन्स जाणवत होते. आणि सगळ्यात लांबचा पल्ला आपण जो म्हणू शकतो तो गाठू शकतो तुम्ही ब्रह्ममुहूर्तामध्ये, कारण त्यावेळेस एकतर छान हवा पण खूप छान असते, ब्रह्ममुहूर्त असतो. म्हणजे मला असं वाटतं की त्या चैतन्य लहरी त्या वातावरणात असतात आणि खूप छान आपण ती परिक्रमा करत निघतो आणि <clears throat> सगळ्यांच्या सोबत ती परिक्रमा सुरू होते. सगळ्यांनी पांढरे स्वच्छ ड्रेस घातलेले असतात, हातामध्ये टॉर्च घेऊन, कारण रस्त्याने बऱ्याचशा ठिकाणी अजून दिवे नाही आहेत, काही ठिकाणी दिवे लावलेले आहेत पण काही ठिकाणी नाही आहे. पण परिक्रमेचा मार्ग तिथे जागोजागी तुम्हाला दिशादर्शक आहे की तिथे तुम्हाला दाखवलं असेल की परिक्रमा ह्या साईडनी आहे, म्हणजे त्याप्रमाणे बाण तिथे दाखवले असतात. तर अशा प्रकारे आपली परिक्रमा सुरू होते. तर परिक्रमेचा दुसरा भाग तो मी नक्कीच तुम्हाला पुढच्या भागामध्ये अजून सांगते की आमची परिक्रमा कशी झाली. त्वदीय पाद पंकजम नमामि देवी नर्मदे.